तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण Annapurna kitchen मध्ये घावणे आणि फ्लॉवरची भाजी करणार आहोत. तर बघा आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर इथे मी एक बाउल भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे एक ग्लास भरून. आपल्याला एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये रवा ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आपल्याला पूर्ण लिक्विडसारखं याचं बॅटर म्हणजे घावण्यांसाठी आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपण अर्धा तास हे पीठ असंच साईडला ठेवूया. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे फ्लॉवरसाठी मी काय काय घेतलेलं आहे. तर मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे, हळद, लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे, जिरं, राई आणि मी इथे मॅगी मसाला घेतलेला आहे. आणि इथे हे जे फ्लॉवर आणि बटाटा आहे तर ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे जे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे फ्राय पॅनमध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. जिरं राई ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि लसूण ॲड करायचा आहे. फ्लॉवरची भाजी करताना मी कांद्याचा अजिबात वापर केलेला नाही. यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कट केलेला जो फ्लॉवर आहे तो ॲड करायचा आहे. वरतून चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वरतून टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि टोमॅटो ॲड केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अगदी 15 मिनटं वाफ द्यायची आहे. या 15 मिनटामध्ये आपल्याला 5-5 मिनटं सतत झाकण काढून छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. इथे अर्धा तास झालेला आहे. तर रवा थोडा पाण्यामध्ये हलकासा फुगला होता, त्यामुळे बॅटर जास्त जाड झालं होतं. तर मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून लिक्विडसारखं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे तूप आहे. आपल्याला हा तूप मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण हे जे घावणे आहेत तर आपण भिड्याच्या तव्यावरती हे घावणे करणार आहोत. तर मी इथे तुपाचा वापर करणार आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकतात. तर मी सर्वप्रथम भिड्याच्या तव्याला छान मस्त तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही हे घावणे ढोसा तव्यावरती काढू शकतात किंवा फ्राय पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही काढू शकतात घावणे. तर मी इथे भिड्याच्या तव्यावरती घावणे काढणार आहे. हे जे लिक्विडसारखं जे बॅटर आहे ते आपल्या पळीच्या साहाय्याने या भिड्याच्या तव्यावरती असं पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कडेकडेने आपल्याला हा जो तूप आहे सोडून घ्यायचा आहे. जर तूप नसेल तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला छान मस्त 5 ते 7 मिनटं छान मस्त वाफ द्यायची आहे. झाकण काढायचं आहे आणि तुम्ही ते बघू शकतात हे जे घावणं आहे या घावण्याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि छान मस्त आपला इथे जाळीदार घावणं तयार झालेलं आहे. पलटे मारून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडला छान मस्त आपल्याला तूप ॲड करायचं आहे आणि छान मस्त आपल्याला हा घावणा दोन्ही साईडतून भाजून घ्यायचा आहे आणि छान मस्त आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला सांगेल की माझा जो छोटा मुलगा आहे Dnyanesh, तो शक्यतो तूप खात नाही, तर मग मी इथे घावणे करताना तेलाऐवजी तुपाचा वापर केलेला आहे. त्याच्या थ्रू तो म्हणजे त्याच्या शरीरामध्ये तूप हा प्रकार जाणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि छान मस्त ही भाजी व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे आणि वरतून मी इथे मॅगी मसाला असं स्प्रिंकल केलेला आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता वरती आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर इथे आपली अगदी झटपट अशा पद्धतीने फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. मी यामध्ये कांद्याचा अजिबात वापर केलेला नाही. ही भाजी करण्यासाठी अगदी 15 मिनटं लागतात. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की घावणे आणि फ्लॉवरची भाजी अप्रतिम लागते. आणि अजून एक गोष्ट की घावणे आणि फ्लॉवरची भाजी करण्यासाठी मला फक्त अर्धा तास लागलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.